पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा.
ती देवेंद्रांनी केलेलं स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे. त्याला मी सांगितलं की तू दिलगिरी व्यक्त कर, माझ्याकडनं बोलण्याच्या ओघात अशा प्रकारचं वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं होतं, मुलींना वेदना देणारं होतं, शेतकऱ्यांच्या बद्दल एक अपमान वाटणारं होतं. असं कालच रात्री मला कळायला कळायला मी त्याला सांगितलं, कारण तो पाच वर्ष माझा सहयोगी म्हणून त्याने माझ्याबरोबर काम केलेलं आहे. तो शेतकरी संघटनेतून निवडून आला होता, परंतु काम करत होता. मी त्याला त्याने सांगितलं, दादा मी करतो, माझा बोलण्याचा हेतू तसा नव्हता, मला एवढंच सांगायचं होतं की बाबा शेतकऱ्यांचं उत्पन्नाच्या दृष्टिकोनातनं त्यांना मुली ज्या लग्न करायच्या असतात त्या मुली प्राधान्य नोकरदारांना देतात. पूर्वी एक काळ असा होता की मुली प्राधान्य बागायतदारांना द्यायच्या, अशा पद्धतीनं त्याला बोलायचं होतं, पण बोलताना तो चुकलेला, चूक ती चूकच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याला क्लिअर सूचना मी दिलेल्या आहे. मी त्याला सांगितलं मला हे अजिबात तुझं स्टेटमेंट योग्य वाटलेलं नाही आहे, हे ताबडतोब मागे घे आणि त्याच्याबद्दल तू दिलगिरी व्यक्त कर, माफी माग असं सांगितलं.
मध्य प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती, त्यांच्या मुलामुलींची विदारक परिस्थिती हा विषय त्यामध्ये होता. त्या विषयावर भाषण देण्याकरता मला त्यांना बोलावलं आणि मग त्या भाषणामध्ये मी सांगितलं का शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाही, मुलीचे लग्न होत नाही, मुले पस्तीस वर्षाचे झाले, मुली तीस वर्षाच्या व्हायला लागल्या. लग्न न होण्याचं मूळ कारण की प्रत्येकांना नोकरीवाला पोरगा पाहिजे, पण नोकरी जर नसेल तर तो पोरगा त्यांना चालत नाही. आणि शेतकऱ्याची अवस्था अशी आहे की एका दाण्याचे शंभर दाणे करणारे शेतकरी आहेत तरीसुद्धा त्याला निसर्ग साथ देत नाही, बाजारभाव त्याला मिळत नाही. ह्या सगळ्या भानगडीमुळं शेतकऱ्या मुलामुलींचे लग्न होण्यास प्रचंड अडचणी निर्माण व्हायला लागल्या. अनेक महाराज लोक आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे जे काही हाल व्हायला लागलेले आहे, नोकरीवाल्यांचं सगळं जरा व्यवस्थित आहे, परंतु शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड हाल अपेष्टा त्यांच्या लेकरांची व्हायला व्हायला लागलेली आहे. ही सगळी परिस्थिती मी विशद केली. परंतु दोन हजार एकोणीसचा जुना व्हिडिओ काढून आणि त्याच्यावर मी महिलांचा द्वेषी आहे हे भासवण्याचं काम काही राजकीय पुढारी विशेष करून आमच्या मतदारसंघातले दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मी कधीही माता भगिनींचा द्वेष केला नाही. मी त्यांना कायम सन्मानपूर्ण पूर्वक असा गेल्या दोन हजार एकोणीसपासून मी तीन निवडणुका लढलो, कायम मी त्यांना सन्मानपूर्वक वागवलं आणि मला कळते की त्या त्यांचा आदरभाव आपण कायम ठेवला पाहिजे आणि त्या माता भगिनी प्रचंड माझ्यावर प्रेम करतात. परंतु जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बदनाम करण्याचं षडयंत्र काही राजकीय पुढाऱ्यांनी केलेलं आहे. परंतु मी माता भगिनींना विनंती करतो की अनावधानाने एखाद्या वेळेस आपलं मन दुखावले असेल तर त्याची मी दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो. परंतु माझा भाव हा तुम्हाला दुखवण्याचा नव्हता. खरी शेतकऱ्यांची परिस्थिती, ग्रामीण भागातल्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यांची मुलामुलींची परिस्थिती ते विशद करण्याचं मी काम त्या माध्यमातून केलेलं आहे.